रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. Savitribai Phule यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला लेणीमुक्त समितीतर्फे दीपोत्सव साजरा करण्यात आलाय. लेणीमुक्त समिती ही प्रत्येक वर्षी महामानवांची जयंती साजरी करतात. त्याच अनुषंगाने सावित्रीबाई फुले जयंतीच्या पूर्वसंध्येला हा दीपोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी लेणीमुक्त समितीचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी देवा भालके यांनी, पाहूयात.
लेणीमुक्त समितीतर्फे प्रत्येक वर्षी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला दीपोत्सव साजरा करण्यात येतो आणि तो प्रत्येक वर्षी मोठ्या उत्साहात हा दीपोत्सव जो आहे तो साजरा करण्यात येतो. प्रत्येक वर्षी शंभर ते दोनशे लोक जे आहेत ते या पूर्वसंध्येला उपस्थित राहतात. मात्र सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाचं काम चालू असताना हा कार्यक्रम जो आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या स्मारकावरती घेण्यात आलेला आहे. आज लेणीमुक्त समितीचे काही कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून काय सांगाल, एकंदरीत हा उपक्रम किती वर्षापासून आपण लावत आहेत आणि कसा उत्साह असतो?
सर्वात प्रथम मी आपल्या चॅनलचं स्वागत करतो. लेणी मुक्ती आंदोलन समिती पिंपरी चिंचवड शहर एकोणीसशे साठ सालापासून इथे पिंपरी चिंचवड शहरामध्ये काम करते. त्या लेणी समितीच्या अंतर्गत विविध कार्यक्रम असतात. त्याच त्याचाच हा भाग आहे की ज्या आपल्या महापुरुषांनी माता सावित्रीबाई फुले असतील, माता रमाई असेल, बाबासाहेब आंबेडकर असतील, शाहू महाराज असतील, ह्या महापुरुषांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला आम्ही दीपमहोत्सव साजरा करतो. त्याचप्रमाणे सम्राट अशोकाची मोठ्या प्रमाणात इथे आम्ही जयंती साजरी करतो. लेणी मुक्ती आंदोलन समिती म्हणजेच ही धम्माचा प्रचार करणारी समिती आहे. लेण्यामध्ये जे असलेले धम्मज्ञान आहे ते आम्ही लोकांपुढे, म्हणजे ते बौद्धिस्ट असो किंवा इतर समाजाचे असो, त्यांना लेणीमध्ये असलेला धम्म काय आहे हे सांगण्याचा आम्ही प्रयत्न करतो. त्याच अनुषंगाने आमची ह्या ठिकाणी एक बैठक असावी, त्यामुळे आम्ही महापुरुषाच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला दीपमहोत्सव करतो. आणि तसंच हा आजचा एक भाग होता. माता सावित्रीबाई फुले यांची उद्या जयंती आहे. माता सावित्रीबाई फुलेंनी जे काही कष्ट करून लेकींना शिकवलं आहे त्याची जाण आम्ही ठेवून लेणी समितीच्या वतीने इथे दीपमहोत्सव साजरा केलेला आहे. तर ह्या प्रसंगी उपस्थित असलेले सर्वांचं मी आभार मानतो आणि लेणी समितीच्या वतीने सर्वांना विनंती करतो, पुढच्या वेळेस जे महापुरुषाची जयंती असेल तेव्हा पूर्वसंध्येला इथे एकत्र येऊन आपण दीपमहोत्सव साजरा करू. जय भीम, नमो बुद्धाय.
निश्चितच आपण जर बघितलं तर या दीपोत्सवाला मोठ्या प्रमाणामध्ये महिला ज्या आहेत त्या उपस्थित होत्या. आपल्यासोबत काही महिला ज्या आहेत त्यांच्याकडून जाणून घ्या. काय सांगाल ताई, एकंदरीत किती वर्षापासून आपण ह्या जो जे दीपोत्सव जो साजरा करत येत आहेत आणि कसा महिलांचा सहभाग असतो?
अ, प्रथम अ, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करते आणि ह्या बुद्ध समिती अ, आंदोलन हे खरं खूप कार्यरत आहे आणि अ, जवळजवळ ब गेली मला वाटते सात आठ वर्ष झालं तरी मी तर येते आणि मोठ्या उत्साहात हा साजरा करतात ते.
सोडा.
आणि उद्या ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचा उद्या जन्मदिवस आहे आणि त्यानिमित्ताने आपण आणि महिलांनी खूप मोठ्या सहभाग घेऊन दीपोत्सव साजरा केला आहे पूर्वसंध्येला, कारण ज्यांनी आपल्या महिलांच्या आयुष्यातला अंधकार दूर केला अशा ज्ञानज्योती सावित्रीबाई फुलेंना खरं अभिवादन करणं हे गरजेचंच आहे. संपूर्ण जगभरात जयंती ही साजरी होतेच आहे, पण आपल्या पिंपरी चिंचवडतर्फे आणि सगळ्यांच्या वतीने आपण दीपोत्सव साजरा करून आपण पूर्वसंध्येला जयंती साजरी करत आहे. आणि त्यानिमित्ताने मी सर्वांना एक शुभेच्छा देते जयंतीनिमित्त आणि असे कार्यक्रम होत राहतात आणि सर्वांनी खरं एकत्र येऊन हे कार्यक्रम करावेत अशी मी सर्वांना एक विनंती करते. जय भीम, जय शिवराय.
निश्चितच आपण जर बघितलं तर लेणीमुक्त समितीने जे आहे ते सर्वांनी पुढे येऊन जे आहे ते विवि अशा महामानवांचे जे जयंतीचे कार्यक्रम जे आहे ते निश्चितच सर्वांनी पुढे येऊन करावेत असं ते सर्व लेणीमुक्त कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे. रॉयल मीडियासाठी विशेष प्रतिनिधी देवा भालके, पिंपरी चिंचवड.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.